नमस्कार. आपल्या सकाळची सुरुवात ही उत्साही असावी असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं, पण असं नेहमीच होत नाही. बरेचदा असं होतं की सकाळी उठल्या उठल्या आपल्याला डल वाटतं, आपल्याला थकल्यासारखं वाटतं, अनुत्साही वाटतं आणि मग दिवसभराच्या सगळ्याच कामांची लयही बिघडत जाते. असं का होतं याची अनेक वैद्यकीय कारणं आहेत. त्यापैकी महत्त्वाची दोन कारणं या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत आणि ही दोन कारणं आपण आपला त्याच्यावर इलाज करू शकू इतकी सोपी आहेत. चला तर मग बघूया ही दोन कारणं नक्की कोणती आहेत ते. यातलं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण जे रात्री जेवण केलेलं असतं ते जर पचलं नसेल तर सकाळी उठल्यावर अजिबात उत्साह वाटत नाही, उलट दमल्यासारखं वाटतं. आता रात्रीचं खाणं पचत नाही याचं काय कारण असू शकतं? एकतर आपलं जेवण उशिरा झालेलं असतं किंवा आपण जास्त प्रमाणात जेवलेलो असतो किंवा आपल्या जेवणात जड पदार्थ असतात. यासाठी काय काय करता येईल? पहिली गोष्ट, रात्रीचं जेवण हे लवकर करायचं, म्हणजे संध्याकाळी सात ते आठ या दरम्यान रात्रीचं जेवण हे झालं पाहिजे. समजा काही कारणाने ही गोष्ट अगदीच शक्य नसेल तर रात्रीच्या जेवणातले पदार्थ हे पचायला हलके असायला हवेत. फार नॉनव्हेजचे पदार्थ, ब्रेडचे पदार्थ, आंबवलेले फर्मेंटेड पदार्थ असे पदार्थ रात्रीच्या खाण्यात असू नयेत. चुकून कधीतरी असे पदार्थ आपल्या खाण्यात जर असलेच तर त्याचं प्रमाण खूप कमी असावं. हे जर सगळं आपण व्यवस्थित पाळलं तर आपलं रात्री केलेलं जेवण हे व्यवस्थित पचतं आणि सकाळी आपल्याला फ्रेश वाटतं. सकाळी फ्रेश न वाटण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली झोप पूर्ण झालेली नसते. याची अनेक कारणं असू शकतात. एकतर आपण उशिरा झोपलेलो असतो किंवा शांत झोप लागलेली नसते, वारंवार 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 आपल्याला जाग येत असते, किंवा जर खूप सारी स्वप्न झोपेत पडत असतील तरीसुद्धा सकाळी उठल्यावर आपण जणू काही एखादं काम करून उठलो आहोत असाच फील येत असतो. झोप झाली आहे, छान फ्रेश वाटतंय असा फील येत नाही. याच्यासाठी परत एक दोन गोष्टी करता येतील. ज्यांना झोप लवकर लागत नाही, खूप विचार येत राहतात मनात किंवा थकवा आला असेल तरीसुद्धा झोप लागत नाही असं होत असेल तर त्यांनी रात्री झोपताना दूध आणि साखर घेतलं तर उत्तम. एकदा परत सांगते, ज्यांना झोप येत नाही त्यांनी करण्याचाच हा उपाय आहे. ज्यांना व्यवस्थित झोप लागते, ज्यांना झोपेचा काहीही प्रॉब्लेम नाही त्यांनी रात्री दूध अजिबात घेऊ नये. ज्यांना काही झोपेचा त्रास नसतो त्यांनी जर रात्री दूध घेतलं तर कफाचे त्रास होणं, वारंवार सर्दी होणं, शिंका येणं असे खूप सारे अजून वेगळे त्रास त्यातून उद्भवू शकतात. त्याच्यामुळे जोवर रात्री झोप येत नाही अशी तक्रार असेल तोवरच रात्री दूध आणि त्याच्यात तूप साखर असं घालून घेतलं तर चालतं.
या व्यतिरिक्त रात्री झोपताना तुम्ही केसांना, केसांच्या मुळांना म्हणजे स्काल्पला छानपैकी मसाज करून झोपू शकता. त्यासाठी तुम्ही कोकोनट ऑइल वापरलं तरी चालेल किंवा ब्राह्मी तेल मिळतं ते वापरलं तरी सुद्धा चालेल. यामुळे शांत झोप लागते, वारंवार जाग येत नाही आणि सारखी स्वप्नसुद्धा पडत नाही. जर आपली झोप शांत झाली, व्यवस्थित पूर्ण झाली, शरीराचा आणि मनाचा थकवा पूर्णपणे दूर झाला तर सकाळी उठल्यावर आपल्याला आपोआपच फ्रेश वाटतं. याच्यामध्ये अजून एक टीप ॲड करते. रात्री झोपण्यापूर्वी किमान तासभर तरी सगळे स्क्रीन आपण ऑफ करायला हवेत. म्हणजे mobile, tab, laptop, T V हे सगळे स्क्रीन आपण ऑफ केले, बंद केले स्वतःहून ठरवून तर झोप लागायला आणि शांत झोप लागायला जास्त मदत होते. असं मी कोणाला सांगितलं की मला पुढचा प्रश्न असतो की मग करायचं काय रात्री झोपताना. सो याच्यासाठी एक दोन गोष्टी मी अनेकदा सजेस्ट करत असते. एखादं छानसं पुस्तक वाचू शकता, आपल्या कुटुंबियांबद्दल छान गप्पा मारू शकता, त्यांच्याबरोबर थोडा वेळ काढू शकता. उद्या काय करायचं आहे त्या कामांची थोडी मनातल्या मनात उजळणी करू शकता. आजच्या दिवसभरात काय झालं त्याचं एक छानसं ॲनालिसिस करू शकता. अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण केल्यात किंवा रात्री झोपताना छान म्युझिक ऐकलं तर आपल्याला स्क्रीन आपल्या समोर नाहीये म्हणून बोर होतंय असं असा फील येणारच नाही आणि आपल्याला परत एकदा शांत झोप लागायला आणि सकाळी फ्रेश जाग यायला मदत होईल. धन्यवाद.